मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सोनहिरा केसरी या मैदानावर. सोनहिरा केसरी मैदानात कोणकोणती बैल सेमीला पास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत, ते आज आपण पाहूया. आज नंद्या कोणासोबत पळाला हो?
चोरडच्या नंद्या संघच पळत आहे.
चोराडकरांच्या नंद्यासोबत का? गाड्या आज चांगली पळाली असेल.
गाडी चांगली पळत.
आज गाड्या चांगल्या आल्या त्या सगळ्या मैदानात.
सगळ्या गाड्या चांगल्या.
आणि असल्या गाडीत गट पास करायचं म्हणलं तर सेमी पास केले गत आहे.
होय.
आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आज कुठला बैल आणला हो?
माणिक आणि चंद्र आहे.
हीच गाडी पाहिली का?
नाही, शिखरावर पळाला.
होय. आत्ता आपला ह्यो गट पास झाला ना, ह्याचं काय नाव आहे?
माणिक.
माणिक ना? आज कुणावर पाहिला तो?
शिखरा मादळ मुठीचा.
सागरमधले?
हां, चालेल.
आज नियोजन हे पहिल्यांदाच केलेलं का?
हो, 2 दिवस झाले झाले.
होय, म्हणजे गाडी पहिल्याच मैदानात पाहिली का आत्ता?
पहिल्यांदाच आहे पहिला.
चांगली पाहिली आज तुमची गाडी. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 2211 पिस्टल पण गटपास झालेला आहे. आज सरपंच सोबत पाहिला कळंबीच्या. पहिलवान, तुम्ही कायम सोबत आहे का हो?
कायम सोबत असू द्या, कुठे येईल तिथे जातो आपल्या इकडे.
हा?
आपल्या भागात आला की जातो त्याकडे.
तुमच्या दावणीचा पिस्टन आहे?
हो.
आहे का नाही?
हो.
आज गाडी बघितली का पळताना?
बघितली.
कशी आज गाडी पाहिली?
चांगली पळाली गाडी. सरपंच आणि तिची गाडी चांगली पळते.
चांगली पळती ना? आतापर्यंत दुसऱ्या तिसऱ्या मैदानात पाहिली का?
ह्याच्या आधी 3-4 गोल आहेत गाडी.
बोलायला येते ना? मित्रांनो, गणाभाऊ पण गटपास झालाय 18व्यात. आज गणाभाऊ कोणासोबत बाया पाहायला?
माऊली.
कुठला माऊली?
माऊली कुठं आहे?
इथलाच आहे का?
माहीत नाही मला.
तुम्ही कुठला आहे?
आम्ही नेवरी.
होय, बायलासोबत आलाय होय? मित्रांनो, निंबाळकरांचा सुंदर पण गटपास झालाय आज 13व्यात. आज बलमासोबत पाहायला. कुठे गेली? कोण दिसेना झाले?
जेवण करायला गेली.
जेवायला गेली ती का? आज गाडी बघितली का पळताना? चांगली पाहिली ना गाडी? स्पीड लागलं गाडीला.
स्पीड लागली.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण गटपास झालाय 15व्यात. आज सुंदर कुणासोबत पळाला हो?
अर्जुन.
अर्जुन?
हां.
म्हणजे ते आत्ता जालन्याचा अर्जुन एक नंबरात पळतोय तो का?
त्याच्याबरोबर.
ही गाडी आधी पण पळालेली ना?
कोरेगावात पळायला नाही.
कोरेगावात ना?
2 नंबर केला होता.
2 नंबर केलेला. गाडीला लय गती लागते ह्या का हो?
लागते गाडी.
आणि दोन्ही पण बैल एका मापाचे आहेत ना, त्यामुळे फुल स्पीडनं पळते ती.
जोट एक होते ना.
हा.
ताकद ग्रीप गावते.
दाबत नाही ती, काय नाही.
काय नाही.
दादा, कुठला बैल आणलाय?
किस्मत.
किस्मत कुठल्या गावचा?
मायने.
मायणीकरांचा किस्मत हा का? आज किस्मत चौथ्यात गटपास झालाय की?
हो.
आज किस्मत कोणासोबत पळाला?
यवतमाळचा बैल आहे.
यवतमाळचा बैल आहे. कुठला हो?
रुबाब.
रुबाब आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण गटपास झाला आज. 13व्यात बलमा पळाला. आज बलमा सरांच्या सुंदरवर पळाला.
हो, सुंदर पाहिला.
आज एक सारखी बैल पाहणार आहे ती.
हो, गाडी चांगली पाहिली गटाला.
आहे ना? गाडी चांगली पाहिली ना? पहिलवान नाही दिसत दिसला.
नाही असतो की मागं नाही येतो ना.
होय, टू व्हीलरवर नाही आता का?
हो, टू व्हीलरनं. हां,
आज गाडीला स्पीड लागलेलं भरपूर.
गाडीला चांगलं स्पीड लागलं. दोन्ही बैल एकसारखे पाहिजेत ना, त्यामुळे गाडी चांगली मंजून पाहिली बैल.
हो, शुभेच्छा पाहिला तुम्हाला.
चालतं.
मित्रांनो, विराट 41 41 पण गटपास झालाय आज 14व्या गटात. आज विराट कुणाबरोबर पळाला हो?
जुळवाडीचा सूर्या,
जुळेवाडीचा सूर्या. होय होय.
जयवंत काळेचा.
आज हे नियोजन पहिल्यांदा केलेलं?
हो, आज पहिल्यांदाच केला.
होय.
हो,
तो बैल कुठलं फायनल राहिलेला हो पहिल्यांदा?
फायनल बैल आता आपण इकडे चालू केला पळवायला. बैल सेकंड काट्याला पळतो मावळ मुळशीत.
होय. 41 41 नाव ऐकाय भेटतंय आता बैलाचं तुमच्या.
हो, आत्ता बैल चालू केला आपण इकडे मैदानात पळवाय, त्यामुळे सेकंड काटा आता बंद झाला आमच्या इकडं, त्यामुळे आता इकडं मैदानात चालू.
हां, मग आता गाठा इकडेच पाहणार का?
हो, बैल आपल्या तिकडे घरीच असतं मुळशीत.
हां,
आता गाठा फक्त येऊन जाऊन करतो आपण इकडं.
अजून इथला गुलाल भेटला नाही.
इकडं नाही अजून मी सेमीला आपण चांगल्या चांगल्या गाड्या हे केलं, पण थोडे थोडे राहिले, कडत लागते जास्त करून बैलाची गाडी.
होय, चाल, शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठलं गाव?
रेटर
रेठरे बुद्रुक. काय बैलाचं नाव काय ह्या?
हां, सूर्या.
सूर्या आज 11 14व्या गटपास झालाय ना?
हो.
आज सूर्या कोणावर पळाला रे?
विराट भर.
विराट कोणता?
हां, 41 41.
41 41. मैदानात आला आणि पायरा माहित नाही, विचारतेस त्यांना. हा, बैलाला खायचा अर्ध बसलाय मित्रांनो. शुभेच्छा तुला. मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल पण गटपास झाला आज विसाव्यात. आज भाऊ कुणासोबत पळाला? असू द्या.
वाघिरीचा सर्जेराव ना हो?
सर्जेराव होय.
सर्जा.
सर्जा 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 म्हणजे तो कोसा बैल का?
सर्जा.
नाही, पांढरा.
पांढरा होय. आज ही पहिल्यांदा नियोजन केलेलं का हो?
होय, काय
गाडी कशी काय पळाली?
चांगली पाहिलं.
चांगली पळाली ना? पहिलवान आता कुठल्या मैदानात दिसेल? लय लोक विचारते ती पहिलवान कधी दिसेल.
पहिलवान जरा थोडासा नादुरुस्त आहे.
हा,
लवकरही 10-15 दिवसात.
माणसं वाट बघते ती. शुभेच्छा भाऊ तुम्हाला. मित्रांनो, गेम चेंजर परशा पण गटपास झालाय. आज कितव्यात गटपास झाला हो?
दुसरे.
दुसऱ्यात होय. आज कुणासोबत पळाला?
पाचुंबऱ्याचा गुरु.
पाचुंबऱ्याचा गुरु. होय. आज हे काही नियोजन नवीन केलेलं का पहिली पाहिली गाडी?
नाही नाही, नवीन.
जुळवाडीवाल्यांनी केलं जेवण काय तिने छोट्या राजाला दिलता, ती बैल आलं प्रॉब्लेम झाला त्यामुळे आला नाही, तिने तो बैल लावून दिला.
हा, होय होय, होय. पण ही गाडी आधी पाहिलेली कुठल्या मैदानात?
नाही नाही, कधी नाही, पहिल्यांदा पळाला.
पहिल्यांदाच. होय, चांगली पाहिली गाडी, पहिल्यांदाच आणि गटपास झालाय.
मित्रांनो, वांगीकरांचा माऊली पण गटपास झालाय आज. दहाव्यात पळायला काय?
18व्यात.
18व्यात पळाला आज. आज लय स्पीडनं गट होते ती का हो?
स्पीड नगर झाला आज.
आज नियोजन कट आहे मैदानात.
मैदानात नियोजन कर.
आज कुणा संग आपला बैल पळाला हो?
निवरीचा गाना भाव.
निवरीचा गाणा भाव. वासरू ती पण चांगलं पळतंय.
चांगलं पडतं.
हे नियोजन पहिल्यांदाच केलं का?
नाही नाही, 2-3 मैदान आम्ही पळलोय.
2-3 मैदान पळायला. राहिली का गुलालात गाडी?
तीन मैदान राहिले गुलाला.
तिन्ही पण मैदानात तो पळाला.
तिन्ही पण मैदान गुलाला. आजचं चौथं मैदान आहे.
गाडी मग खटगटून पळती म्हणायचं.
गाडी गटून पडली.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माऊलीकरांचा कळंबीचा शंभू पण गटपास झाला, तिसऱ्यात गटपास झाला. आज शंभू कोणासोबत पळाला?
यवतमाळचा लक्ष.
होय, यवतमाळच्या लक्षासोबत.
हा,
होय, पळाली गाडी चांगली.
गाडी चांगली पळाली.
आज ही नवीनच नियोजन केलं ना?
होय.
पहिल्यांदाच?
हो.
तुम्ही आज पहिल्यांदा आलाय काय मैदानात?
पहिला असतो पण ह्याच्यावर पुढे नसतो लय लावला.
होय, म्हणजे कॅमेऱ्याच्या पुढे नसता.
हा, नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
होय, पडद्यामागचं नियोजन करणार. मित्रांनो, फाजीलराव पण गटपास झालाय आज. किती वेळात पळाला?
16व्यात.
16व्यात ना? आज जे म्हणतात का ना तुमचं नियोजनाचा बादशाह, तुमचं नियोजन कट असतं, मैदान मोठं, आज नियोजन मोठं. आज लय दिवसात नियोजन हे केलं.
नाही, ती गाडी पळत नव्हती ना खांदा, आता ह्या नावाचं उजवीनं धरलं आणि ते आता ते डावीनं पळायला लागल्यामुळे मग हानू म्हणलं तर.
होय. आज तुम्ही सुट्टीला असता का पुढं असता?
सुट्टीला सुट्टीला.
सुट्टीला ना?
हां, पुढे आजपर्यंत नाही, मी बघितलीच नाही.
तुम्हाला पुढं कधी गाडी बघायला भेटत नसेल. नाही ना?
नाही.
आज गाडी चांगली पाहिली, मला लय जणांनी सांगितलं. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय आज. आज फाजीलराव सोबत पळाला बकासूर, गटपास. गर्दी बघा आता बकासूरला बघा दिसती झाली सगळी गर्दी, कायम गर्दी आहे बैलाला बघा. भरपूर बैलाने महाराष्ट्रात नाव नाही केले बकासूरने. मित्रांनो, सुपनेकरांची टिटवी पण गटपास झाली 11व्यात. भाई, आज टिटवी कोणासोबत पळाली रे?
सुंदरबर.
सुंदरबर.
कोणता सुंदर?
कुठला?
कात्रजचा.
कात्रजा.
कात्रजचा सुंदर. आज कोण नियोजन केलेलं पायऱ्याचं?
कोणी केलेले?
पहिलवानांनी केलेलं होय?
हो.
बैल आता चर्चेत आहे का हो?
हो.
आहे ना, पळतोय चांगला. सरपंच पण गटपास झालाय ना?
हो.
मित्रांनो, कळंबीकरांचा सरपंच पण गटपास झालाय आज, 10व्यात गटपास झाला.
हो.
आज सरपंच कोणासोबत बाया पळाला?
पिस्टन 22 11.
22-11 पिस्टन.
हो.
ही गाडी लय जोरात पळते, एक खट गाडी पळते आणि बैल दोन्ही पण शहाणे येते.
हो.
पुढं आली की थांबते ते ऑटोमॅटिक, काय मध्ये आले तर, अडथळा आला तर. शुभेच्छा बाया तुला.
Thank you.
मित्रांनो, वजीर पण गटपास झालाय पाचव्यातच. आज वजीर कुणाबरोबर पळाला?
आमदार केसरी चिमण्या.
आमदार केसरी चिमण्या बरोबर.
हा, चांगली गाडी.
कुठल्या गावचा बैल आहे हो?
वांगी.
वांगीचा.
हा, वांगी.
तो बैल गौतम भाई यांच्याकडे होता ना?
हो.
है ना? चांगली गाडी पळाली का आज?
हो, चांगली गाडी पळली, सेमीला राहिली गाडी.
होय. बाया, कुठलं गाव आपलं?
वांगी.
वांगी.
हां.
आपला बैल गटपास झालाय की?
झालाय की.
पाचव्यात गटपास झालाय मित्रांनो.
हो.
काय नाव आहे भायाचं?
चिमण्या, आमदार केसरी चिमण्या.
चिमण्या. आमदार केसरी चिमण्या.
हां.
आज कुणासोबत पळाला तो?
तो वजीर, रामभाऊ शिंदे यांचा वजीर.
वजीर कोणता? रामभाऊ शिंदे यांचा वजीर का?
हां.
चांगली गाडी पळाली आज. टॉपमधल्या गाड्या आहेत त्या, तरी गटपास झालाय आज.
हो.
फायनलला राहिला राहतो ना बैल?
राहतोय.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, डॉर्ली कल्याणचा हरण्या पण गटपास झालाय. आज घरणिकेच्या राजासोबत पळाला. आज तीच जोडी पळावली.
तेच.
ही गाडी एकदम खटपळत.
खट पळते, काय अडचण नाही गाडीची.
तुम्ही कायम असता का हो हरण्यासोबत?
हरण्याच माझ्याकडे.
आहे का ना? कारण जास्त पोरं तुमच्या ग्रुपमध्ये नाही दिसत, तुम्ही शेट असता ना.
हो.
आज एकदम खट गाडी पळाली. इथं वैरण पण थोडी टाकता का मैदानावर?
टाकतो टाकतो.
थोडीशी नॉर्मल.
पाणी वैरण सगळं असतं.
पाणी पण ना. आता गाठावच आहे ना बैल?
गाठावं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पहिल्याच गटात राजा पळाला आणि गटपास झाला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज पुसेगाव हिंद केसरी जोडी पळाली.
होय होय.
आज गाडी चांगली पळाली तुमची.
हां.
आहे का ना?
होय होय.
आता सकाळी शेट पण भेटलेलं.
हां.
शेट काय म्हणलं, नियोजन असलं का नाही मोठ्या मैदानाचं की ही आम्ही फिक्स गाडी आहे आमची.
हां. एकत्रच पाळणार.
ही गाडी म्हणजे कशी आहे माहिती आहे का, फिक्स असल्या का आहे, आहे का ना?
होय होय.
आणि पब्लिकची आवडती जोड आहे. आज खटमध्ये पाहिलं एकदम. तुम्हाला शुभेच्छा बरं का.
Thank you.